नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. ही आहे ॲल्युमिनियमची कढई. शूटिंगसाठी मी याला स्वच्छ केली नाही. बरेच दिवस मी त्याला तसंच ठेवलं आहे की मला या कढईचं शूटिंग करायचं होतं म्हणून. आतून ती कढई स्वच्छ करायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी ती कढई स्वच्छ करून दाखवते. कढईमध्ये मी पाणी ओतते. अर्ध्या कढईपेक्षा थोडं जास्त पाणी मी कढईमध्ये ओतलं आहे. आता कढईमध्ये मीठ, 2 चमचे मीठ, 1 चमचा खायचा सोडा, बेकिंग सोडा, अर्धा चमचा डिटर्जंट पावडर, हे व्हाईट व्हिनेगर आहे 1 चमचा, 1 लिंबू घेतला आहे कापून, लिंबाचा रस आणि ती सालं त्यामध्ये आपल्याला तशीच घालायची आहे. मी आता गॅस ऑन करते. हे पहा, आता पाणी उकळायला लागलं. हे आता हे इथपर्यंत येईपर्यंत थांबायचं आहे. आता गॅस मी स्लो केला आहे. पहा, हे वरपर्यंत फेस येईपर्यंत आपण थांबायचं. आता पुन्हा मी गॅस फास्ट करते. पुन्हा इथपर्यंत कढईपर्यंत येईपर्यंत थांबायचं. पुन्हा मी आता गॅस स्लो केलेला आहे. हा जो फेस आहे तो आपल्याला इथे असा लावून घ्यायचा आहे. 5 ते 6 वेळा मी असं गॅस चालू बंद करून ह्याला कडेपर्यंत उकळून घेतलेलं आहे. जे आपलं सगळं डिटर्जंटचं पाणी आहे, लिंबाचा रस सगळं. आता हे सगळं आपण उकळलेलं पाणी आहे ना, थंड होईपर्यंत ह्या कढईतच ठेवायचं आहे. आणि काय करायचं, जोपर्यंत गरम पाणी आहे ना तोपर्यंत हे असं आपल्याला चमच्याने सोडायचं आहे कडेला असं. हे पाणी आता थंड झालेलं आहे आणि तुम्ही कढई पाहू शकता. याला मी असं बऱ्याच वेळा अधूनमधून असं पाणी ढवळून घेतलेलं आहे, म्हणजे असं वरतीसुद्धा लावलं होतं. तुम्ही आत्ताच याचा रिझल्ट पाहू शकता. आणि या पाण्याचा रंग देखील बदलला आहे, म्हणजे सगळा काळपटपणा पाण्यामध्ये आलेला आहे. आता हे पाणी मी टाकून देते. आता एवढी निघालेली आहे कढई. इथे मी विम लिक्विड घेतलेलं आहे, थोडं यावर विम लिक्विड घालते. आता घासणी घेऊन मी याला घासून घेते.
ही कढई मी घासून घेतलेली आहे. आता ही कढई मी धुवून घेते. ही पहा, कढई मी धुवून कपड्याने त्याला कोरडी करून घेतली, म्हणजे पुसून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता. पण मी जशी कढई त्याला ठेवली होती शूटिंगसाठी त्याच्यापेक्षाही खूपच जर काळी झाली असेल तर त्याला एकदा असं पाणी उकळून त्याच्यामध्ये सोडा हे सगळं घालून ते एका वेळेत ते निघणार नाही, तर 8 दिवसातून एकदा तरी असं आपल्याला ते स्वच्छ करून घ्यावं लागेल. मी जे सांगितलं तेच साहित्य वापरा आणि कढई स्वच्छ करा. अशी आता तुम्ही पाहू शकता कढई किती क्लीन आणि स्वच्छ दिसते ती.